ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर येथे राज्यस्तरीय कृषी, डेअरी व पशुपक्षी प्रदर्शन या भारत कृषी महोत्सव 2024चे आयोजन लोकनेते आमदार भारतनाना भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळवेढा व साईश्री ॲग्रो फार्मसी कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने येथील रेल्वे मैदान येथे शुक्रवार दिनांक 23 ते 26 फेब्रुवारी 2024 दरम्यान करण्यात आले असल्याची माहिती कृषी महोत्सवाचे निमंत्रक भगीरथ भालके यांनी दिली. सोमवारी रेल्वे मैदान येथे उभारण्यात येणाऱ्या भव्य अशा शामियानाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या राज्यस्तरीय कृषी महोत्सवामध्ये पशुपक्षी संवर्धनासाठी तसेच शेतीविषयक विविध प्रकारचे अत्याधुनिक उपकरणांची माहिती व प्रदर्शन रेल्वे ग्राउंड या ठिकाणी करण्यात आले आहे. संपूर्ण जिल्ह्यातील तसेच अन्य जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना शेतीविषयक तसेच पशुधनाबाबत सखोल माहिती या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळणार आहे. या भारत कृषी प्रदर्शनामध्ये खिलार गायीचे संगोपन तसेच खिलार गायीचे संगोपन कसे केले जावे याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जाणार आहे. याचप्रमाणे दुग्ध व्यवसाय वाढीसाठी मार्गदर्शन, याचबरोबर विविध पशुपक्षी, खिलार गाई, पंढरपुरी म्हैस हे देखील शेतकरी बांधवांना व नागरिकांना पाहायला मिळणार आहेत. श्वानप्रेमी बांधवांना या कृषी प्रदर्शनामध्ये डॉग शो व कॅट शोचे आयोजन केलेले आहे.
लोकनेते आदरणीय भारतनानांच्या जयंतीचं औचित्य साधून भव्य असं राज्यस्तरीय कृषी, डेअरी, पशुपक्षी प्रदर्शन दिनांक 23 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी हे 4 दिवस आपल्या या पंढरपूरमधील रेल्वे ग्राउंडवरती या प्रदर्शनाचं, महोत्सवाचं, भारत कृषी महोत्सवाचं आयोजन लोकनेते भारतनाना भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळवेढा आणि समस्त भालके प्रेमींच्या वतीनं आयोजित केलेलं आहे. या महोत्सवामध्ये शेती, कृषी, डेअरी, पशुपक्षी जे शेतीच्या बाबतीत कमीत कमी दिवसामध्ये जास्तीचं उत्पादन, कमीत कमी क्षेत्र, कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेता येईल, त्याचबरोबर आपल्या शेतीला जोडधंदा, पूरकधंदा म्हणून ग्रामीण भागातले शेतकरी त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायाकडं जे बघितलं जातं, पूरक व्यवसाय म्हणून प्रत्येक आपल्या पंढरपूर, मंगळवेढा आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पंचक्रोशीमध्ये हा व्यवसाय केला जातो. त्या दूधवाढीच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं आपल्याला या प्रदर्शनाच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळेल, त्याचबरोबर पशु पक्षी या सर्वांचं या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये आयोजन आपण केलेलं आहे. दिनांक 23 फेब्रुवारीला उद्घाटन सोहळा आणि त्याच दिवशी आपल्या खिलार गायीचं संगोपन व्हावं या हेतूने खिलार गायींचं त्या ठिकाणी प्रदर्शन 23 फेब्रुवारीला रेल्वे ग्राउंडवरती आयोजन केलेलं आहे. 24 तारखेला या निमित्तानं शेतकऱ्यांच्या, दुग्ध व्यावसायिकांच्या आणि सर्वांना त्या ठिकाणी चर्चासत्र आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन 24 फेब्रुवारीला आपण या माध्यमातून केलेलं आहे. 25.